श्री यशवंत महाराज भक्त परिवार निर्मित यशवंत माऊली या मराठी चित्रपटाची निर्मिती वरुड तालुक्यातील कलाकारांच्या द्वारे लोकवर्गणीतून करण्यात येत आहे. मुसळखेड येथील परमहंस श्री यशवंत महाराज यांच्या जीवन चारित्र्यावर यशवंत माऊली या चित्रपटाच्या ट्रेलरचा प्रोमो नुकताच संपन्न झाला. प्रोमोचे उद्घाटन आमदार देवेंद्र भुयार यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर मनोहर आडे, नितीन खेरडे, किशोर गुल्हाने, डॉक्टर मीना वंदे, नीळकंठ यावलकर, प्रमोद गणोरकर, जया नेरकर, धनंजय बोकडे, DM Lokhande, प्राध्यापक किशोर तडस, नितीन सिनकर उपस्थित होते. यशवंत माऊलीची भूमिका नितीन मनोहर साकारत असून या चित्रपटात धैर्य आजनकर, प्रज्ञा बोडखे, डॉक्टर अरविंद बडघरे, डॉक्टर मीना बंदे, जितेंद्र शेटिये, प्राध्यापक अरुण कावनपुरे, मुकेश मारुडकर, सचिन परिहार, पद्मा बुवाडे, शैलजा गोडे, स्वप्नील आजनकर, प्रफुल्ल बहातकर, रजनी काळमेघ, सुषमा देशपांडे यांच्यासह वरुड तालुक्यातील अनेक कलावंत भूमिका साकारत आहे. कथा, पटकथा, संवादलेखन अजय देशपांडे, छायाचित्रण चाणक्य फोटो स्टुडिओ वरुड, दिग्दर्शन पियुष विजय, संगीत आशिष डोनाल्ड, संकलन स्वप्नील जाधव करीत आहेत. रुपेश पांडे, विदर्भ न्यूज, वरुड.